चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी, शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपये पासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
अकरा जानेवारीला कणकवली पर्यटन महोत्सव आयोजित होतोय. त्या अनुषंगाने अकरा जानेवारीला या पर्यटन महोत्सवाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते होतंय. त्यामी त्यानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून उद्घाटनाला कणकवली देवगडचे आमदार सन्माननीय नितेशजी राणे साहेब असतील, त्याचप्रमाणे माजी आमदार प्रमोदजी जठार उपस्थित असतील, त्याचप्रमाणे आपल्या भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रभाकरजी सावंत असतील, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष अतुलजी काळसेकर आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत या उद्घाटन कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असतील. या कार्यक्रमाचं उद्घाटन रात्री नऊ वाजता होणार आहे आणि यानिमित्त अकरा जानेवारीला आठ वाजता मुंबईचा नामांकित ऑर्केस्ट्रा शशांक कल्याणकर यांचा होतोय. पाच सिंगर, त्याचप्रमाणे फू बाय फू फेम सागर कारंडे आणि हेमांगी कवी हे कणकवलीतील रसिक प्रेक्षकांना आनंद देण्यासाठी अकरा तारीखला येत आहेत. त्यानंतर बारा तारीखचा जो कार्यक्रम आहे, बारा जानेवारी, बारा जानेवारीला आपण सर्व कणकवलीतील कलाकार, सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारे आणि आजूबाजूचे कलाकार, तीनशे कलाकार मिळून बारा तारीखचा कार्यक्रम करतायत. तो देखील कार्यक्रम आठ वाजता सुरू होईल. या कार्यक्रमाचं सुहासजी वरुणकर, हरिभाऊ भिसे हे सर्व नेतृत्व करतायत आणि कणकवलीतील स्थानिक कलाकारांना या महोत्सवाच्या निमित्तानं आपण योग्य व्यासपीठ देण्याचं काम केलं आहे. त्याच्यामुळे बारा तारीखला हा भव्य असा कार्यक्रम होतोय. त्यानंतर तेरा तारीखला, तेरा जानेवारीला इंडियन आयडॉलची टीम येते. म्हणजे इंडियन आयडॉलमध्ये ज्यांचे तीन, चार, पाच असे नंबर आले ती टीम येते. ही तेरा जानेवारीला आठ वाजता स सायंकाळी कार्यक्रम सुरू होईल. या कार्यक्रमासाठी इंडियन आयडॉलची सायली कांबळे, आशिष कुलकर्णी आणि निहाल तौरा ही इंडियन आयडॉलची टीम येते तेरा तारीखला. कणकवलीच्या सर्व रसिक प्रेक्षकांना एक वेगळा आनंद देण्याचं काम ही इंडियन आयडॉलची टीम करेल करेल. त्यानंतर चौदा जानेवारीला म्हणजे या महोत्सवाचं समारोप रविवार, हा देखील समारोप आपण नऊ वाजता करणार आहोत. या समारोपासाठी देशाचे केंद्रीय मंत्री सन्माननीय नारायणरावजी राणेसाहेब हे या समारोपासाठी उपस्थित असणार आहेत. त्याचप्रमाणे गिरीश महाजन मंत्री, महाराष्ट्र राज्याचे मंत्री गिरीशजी महाजन या समारोपासाठी खास येत आहेत. त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्र राज्याचे युवा नेते सन्माननीय निलेशजी राणेसाहेब या महोत्सवाच्या समारोपासाठी खास उपस्थित राहणार आहेत. आणि त्याचप्रमाणे आपले आमदार नितेशजी राणेसाहेब या क समारोपासाठी खास उपस्थित राहणार आहेत. या समारोपाच्या निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे एक इंडियन आयडॉलची आणि नंतर त्यांनी आपली एक छबी निर्माण केली, ते प्लेबॅक सिंगर दिव्यकुमार. हे दिव्यकुमार प्लेबॅक सिंगर आहेत, ज्यांनी पिक्चरमध्ये गाणी म्हटली आहेत. अनेक पिक्चरमध्ये त्यांची गाणी गाणी पण तुम्हाला तुम्ही यूट्यूबला बघितलं तर भरपूर गाणी त्यांची फेमस आहेत. ते दिव्यकुमार येत आहेत. त्याचबरोबर Indian idol idol fame Nachiket Lele हा सुद्धा आपला परफॉर्मन्स चौदा तारीखला दाखवणार आहे. त्याचप्रमाणे Indian idol fame Chetana Bhardwaj ही सुद्धा समारोपासाठी येते आणि संचिता गर्गे असे हे चार सिंगर या समारोपासाठी येत आहेत. त्यामध्ये दिव्यकुमार आहे. दिव्यकुमार हा प्लेबॅक सिंगर आहे, म्हणजे त्यांनी अनेक पिक्चरमधली मूवी, हिंदी चित्रपटातली गाणी त्यांनी म्हटलेली आहेत. ती आपल्या कणकवलीतील रसिक प्रेक्षकांना त्याचा आनंद घेता येईल. म्हणजे जी आपण टी व्हीवर पाहतो ते स्वतः तो येऊन इथे गाणार आहे आणि पूर्ण धमाल, मस्ती, मजा यानिमित्त होणार आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.